मित्रांनो, या ठिकाणी नागपूरची मनपा भरतीची जाहिरात निघालेली आहे. एक मोठी संधी विद्यार्थ्यांसाठी आहे. 174 पदं या ठिकाणी आपण बघतोय आणि या पदांचा पगार एक जवळपास 40,000च्या पुढे तुम्हाला पहिल्या महिन्यालाच पगार भेटणार आहे. त्यामध्ये इतर भत्ते वगैरे काय असतील ते सुद्धा भेटतील. आता या ठिकाणी कोणकोणती पदं निघालेली आहेत ती बघण्यासारखं आहे आणि पदं जी आहेत ती सगळी चांगली पदं आहेत. कनिष्ठ लिपिकची 60 पदं, विधी सहाय्यक 6 पदं, कर संग्राहक 74, ग्रंथालय सहाय्यक 8, स्टेनोग्राफर 10, लेखापाल रोखपाल 10, सिस्टीम अनालिस्ट, हार्डवेअर इंजिनियर आणि डेटा मॅनेजर 174 पदं आहेत. आता ही 174 पदं जी आहेत तिचा एक जनरल सिलेबस त्यांनी जाहीर केला आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर यांचा सिलेबस काय आहे तर मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान हा जनरल सिलेबस आहे. पण काही पदं असे आहेत जिथे तांत्रिक पदं आहेत, त्या ठिकाणी तांत्रिक प्रश्न सुद्धा आहेत 40 त्या ठिकाणी. आणि मराठी, इंग्रजी हे उच्च माध्यमिक शाळा 12वी बेसवर असणार आहे. बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान हे पदवीच्या बेसवर असणार आहे. मराठीचे 25 प्रश्न, इंग्लिशचे 25, बौद्धिक चाचणीचे 25, सामान्य ज्ञानाचे 25 प्रश्न असणार आहे. आणि तांत्रिकमध्ये हे प्रश्न 15-15 होतील आणि तांत्रिकचे 40 असतील. असे ते 100 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसतील. आता तुम्ही म्हणाल फॉर्म कधी भरायचे? फॉर्म आम्हाला भरायचा आहे. फॉर्म भरण्याची तारीख 26/8 पासून सुरू झाली आहे 9 सप्टेंबर पर्यंत. आणि वेबसाईट जी आहे nmcnagpur.gov.in ही वेबसाईट आहे. इंटरेस्टिंग आहे. मनपा भरतीची विजयीभव बॅच चालू आहे. abhyas katta ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि गणपती बाप्पा सध्या बसलेले आहेत. गणेशोत्सव ऑफर आहे, 60% सूट. बाप्पा 200 हा कुपन कोड तुम्हाला भेटणार आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. काही अडचण असेल हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय आणि या ठिकाणी ही फॉर्म भरण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय. थांबूया, धन्यवाद.